कराड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने माझा प्रयत्न चाललेला आहे की महायुती कराडमध्ये आपल्याला करता येते का. मित्रपक्षांना मी निमंत्रण आता देणार आहे की आपण एकत्र बसून चर्चा करावी. शिवसेना शिंदे गट असेल, अजितदादांची राष्ट्रवादी असेल, इतर सुद्धा ज्या काही आघाड्या असतील त्यांना माझं सांगणं राहणार आहे की आपण एकत्रित बसून गावासाठी आपल्याला एकत्रित काही तोडगा काढता येतोय का याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. शेवटी भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि जगामधला सगळ्यात मोठा पक्ष आहे. एखाद्या व्यक्तीने आमच्या पक्षामध्ये यायची जर का मान्यता दिली किंवा एखाद्याने आमच्या पक्षामध्ये येण्यासाठी स्वतःहून आमच्याकडे त्यांनी जर का सहमती दर्शवली तर शेवटी पक्षाचा जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून आम्हाला त्यांना पक्षात घेण्याशिवाय पर्याय नाही, त्यांना आम्हाला पक्षामध्ये घेतलंच पाहिजे. कारण शेवटी पक्ष हा विशाल आहे, पक्षाचं ध्येय धोरण आहे की पक्षामध्ये येणाऱ्या प्रत्येकाला स्थान द्यायचा आपण प्रयत्न केला पाहिजे. तरी देखील सलोखा ठेवण्याच्या बाबतीमध्ये आम्ही निश्चित स्वरूपी प्रयत्नशील असू. बऱ्याच प्रभागांमध्ये अशा प्रकारच्या तक्रारी माझ्यापर्यंत आल्यात की काही लोक तिथं फिरून किंवा काही लोक जे नगराध्यक्ष पदाला इच्छुक आहेत ते असा प्रचार करतात आहे की आमदारांनी आम्हाला शब्द दिलाय, पण वस्तुस्थिती आजची अशी आहे की कोणालाही शब्द आम्ही दिलेला नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये काम करायची एक पद्धत आहे, ती पद्धत अशी आहे की पक्षाचे निरीक्षक येतात, सगळ्या उमेदवारांचं म्हणणं ऐकून घेतलं जातं, जे इच्छुक आहेत त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं जातं आणि इच्छुकांमधनं जे योग्य आहेत त्यांची निवड करण्याचे अधिकार भारतीय जनता पार्टीच्या शिखर नेतृत्वाला आहे आणि पार्टी ज्याला उमेदवारी देईल त्याचं काम करण्याची माझी भूमिका राहणार आहे. त्यामुळं काही लोक जे अशा प्रकारचा प्रचार वॉर्डा वॉर्डामध्ये करतात हा चुकीचा आहे आणि त्याच्यामध्ये एकेका वॉर्डामध्ये चार चार पाच पाच लोक फिरतात आहे आणि म्हणतात आहे की आम्हाला शब्द मिळालेला आहे. शब्द देण्याचा अधिकार कोणालाही पक्षामध्ये नाही. पक्षाचं शिखर नेतृत्व आणि कोर कमिटी हे ठरवणार आणि ते ठरवून ज्याला कोणाला उमेदवारी मिळेल त्या उमेदवाराचा प्रचार करण्याची माझी लोकप्रतिनिधी म्हणून भूमिका राहणार आहे. आणि त्यामुळं अशा प्रकारचं जे वातावरण निर्माण होतंय त्या वातावरणाला पूर्ण विराम देण्याच्या बाबतीमध्ये मी सगळ्यांना सूचना करतो की हे अशा प्रकारचं तुम्ही करू नका. शेवटी पक्षाचा जो कोण उमेदवार असेल त्याला निवडून देण्याची आपली जबाबदारी आहे. तुम्ही काम जरूर करा वॉर्डामध्ये, पण उमेदवारी मिळणार आहे म्हणून करू नका, पक्षासाठी म्हणून करा. उमेदवारी पक्ष ठरवेल त्याला उमेदवारी मिळेल.
बाबा, नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचाच असेल का?
मागच्या वेळेला दोन हजार सतरा साली निवडणुका झाल्या त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष कराडकरांनी निवडून दिला होता. आज मला विधानसभेला मोठ्या अपेक्षेनं या मतदारसंघामधल्या लोकांनी निवडून दिलेलं आहे. आमचं असं मत आहे की महायुतीचा नगराध्यक्ष व्हावा. महायुतीचा नगराध्यक्ष होताना भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष मागच्या वेळेला होता, सिटिंग नगराध्यक्ष होता. त्यामुळे साहजिकच आमचं असं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असावा आणि मित्रपक्षाने आम्हाला मदत करावी असं आमचं मत आहे. पण ठीक आहे, आता प्रत्येकाने आपापल्या पार्टीचं ध्येय धोरण बघून विचार करावा, पण लोकप्रतिनिधी म्हणून मी ह्या गोष्टीवर ठाम आहे की भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार हा चिन्हावर नगराध्यक्ष पदासाठी उभा राहील.
आता हाच फॉर्म्युला संपूर्ण सातारा जिल्ह्यातील सर्व नगरपालिकांना महायुतीचा राहणार आहे का?
एखाद्या ठिकाणी मित्रपक्षाचा उमेदवार मागच्या वेळेला नगराध्यक्ष असेल तर त्या मतदारसंघामध्ये किंवा त्या नगरपालिकेमध्ये मित्रपक्षांनी दावा करणं योग्य आहे, तिथं भारतीय जनता पार्टी मदत करू शकेल, पण स्थानिक लोकांशी चर्चा करून हा निर्णय होऊ शकतो. ओके. खूप मोठी.